ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, काल सोमवार होता. मी म्हटलं ना तुम्हाला काल खूप जणांच्या म्हणजे मनोकामना पूजा होत्या, त्यांची मनोकामना पूर्ण झाली. तर आपल्याकडे एक अशी नोंद होती की त्यांनी दोन वर्षापूर्वी आपल्याकडे ते संपर्कात आले होते. रुपाली राकेश ढग्गे म्हणून, ते नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तिकडले येतात. मग त्यांचं गावाचं नाव काय माझ्या लक्षात नाही, पण त्यांची मनोकामना पूर्वीच झाली, म्हणजे एक दीड वर्षाखालीच पूर्ण झाली आणि ते आपल्याला भेटायला आले होते रात्री. तर त्यांच्या बाळाच्या संदर्भात मनोकामना होती, त्यांची मनोकामना पूर्ण झाली आणि त्यांनी अचानक भेट दिली. त्यांनी आपल्याकडे सांगितलं नाही, काय नाही, काही नाही, अचानक भेट दिली माझ्याकडे. त्यांनी मग आल्यानंतर मला कपडे वगैरे आणले तर आहे म्हणून हे हे आता हे असे हे कपडे आणले. आता काय मला काही त्याच्यातलं पाहिलं नाही मी अजून, मग बॅगमध्येच आहे ते. हे असे दोन बहुतेक शर्टसाठी काही कपडे आहेत वाटते. हे कपडे घेऊन आले. हे एक रुमाल आहे आपला, हां, त्यांचा घालूनच बोलतो. हे त्यांनी आणून दिला एक काल म्हणजे. आणि त्याबरोबर अजून एक दुसरे एक त्यांनी एक बाळ झालं आणि त्यांना मुलगा झाला. त्यांची मनोकामना मुला होती बाळाबद्दल, ती काही मुलाची म्हणून होती. आणि त्यांनी हे क हे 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 असं हे आणलेले पाळणा आहे, पाळणा बाळाचा एक देवाला आपल्या आपण पाहूया. आता मी बी रात्री काही अंधारात तेवढं काही पाहिलं नाही, आपण पाहूया याला नेमका काय पाळणा. हे चांदीचा पाळणा आहे, तुम्हाला दाखवतो, सर्वांना दाखवतो. हो का बाळा, हे चांदीचा पाळणा आणला, ओंकारेश्वरास अर्पण करणे केला आहे त्यांनी. तर आता संध्याकाळची वेळ होती. अरे असे त्याला साखळ्या पण आहेत. अरे अहो काय, अरे अहो साखळे आहेत त्याला अशा. <laughs> छान आहे, देवाला अर्पण करून असंच पाळणा आहे. तर त्यांच्या त्यांची ही भेट आहे स्वीकारली आपण.
खूप तर ते उशिरा आले, ते जरा उशीर झाला, अंधार पडला होता, त्याच्यामुळं बरंच काही परिसर त्यांना गडबड होती, जायचे होतं. मी पण त्यांना थांबायचा काही आग्रह केला नाही, कारण लांबचा प्रवास आहे. तर खूप छान बाळही खूप छान आहे. आणि ते राकेश म्हणणारे आहेत, त्यांच्या आई वडिलांना ही बरोबर घेऊन आलेली होती आणि खूप छान आहे ते. त्यांचं म्हणजे काय छान आहे, त्यांचा स्वभाव मला खूप आवडला, कारण ते पहिल्यांदाच मला पाहण्यात आलं ना. आता मला व्हिडिओद्वारे पाहतात पैजण, पण मी प्रत्यक्ष ज्यावेळेस व्यक्ती येते माझ्याकडे त्यावेळेस पाहण्यात येतं. खूप मुलांचा स्वभाव चांगला आहे, ते खूप एकदम श्रद्धाळू आहे. मी तुम्हाला कालच बोललो का नाही, जिथं श्रद्धा असते ना, विश्वास असतो, तिथं मनोकामना पूर्ण होते. हं? हे त्याचं कारण तुम्हाला एक दाखवण्यासाठी हा व्हिडिओ आहे फक्त. त्यांचा विश्वास श्रद्धा होती म्हणून त्यांची लवकरात लवकर मनोकामना पूर्ण झाली आणि तुमचीही व्हावी अशीच माझी इच्छा आहे. तर तुम्ही श्रद्धा विश्वास ठेवा आणि देवाबरोबर माझ्यावरही विश्वास ठेवा, कारण बऱ्याच गोष्टी म्हणलं ना मी मी करतो तुमच्यासाठी. मंत्र तंत्र होम हवन काही जी गोष्टी असतात ह्या मी करत असतो, म्हणून माझ्यावर सुद्धा विश्वास ठेवा. कारण माझ्यावर विश्वास असेल तर मी तुमच्यासाठी अहोरात्र मी झटेल आणि नक्कीच तुमचं मी काम करेल. तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी माझ्याकडून मदत असेल. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.